हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज आम्ही आलो आहे मोरजाई पठारला. नवरात्री चालू आहेत आणि माहेरी देवीला तेल घालायला जायचं आहे आणि अचानक प्लॅन ठरला की जाताना मोरजाई पठार बघून जायचं. मग आम्ही आता आलो इकडं गगनबावड्याच्या अलीकडं कातळी गाव आहे आणि तिथून आतमध्ये रोड गेला आहे. खाली गाडी इकडं पार्क केले आणि आम्ही वरती आता चालत चाललो आहे. असा कच्चा रोड आहे आणि 1 किलोमीटरवर चालत जायला लागते पुढं.
बघितलं?
श्लोक हळू, पाऊस नाही आहे, आभाळ आलं आहे आणि क्लायमेट छान आहे, ग्रीनरी आहे पूर्ण. मोरजाई वन संरक्षण समिती, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर. इथून आता वरती पायऱ्या चढत जायचं आहे. श्लोक श्लोक पुढं पोचला. पप्पा बघ, श्लोक पळत पळत चाललाय. श्लोकची एनर्जी बघ. पायऱ्या चढताना दिसणारा व्ह्यू. सगळी भात शेती आहे बघ तर होती. इकडं ढग दाटून आले, इकडं ऊन पडले.
नाही की माझ्याबरोबर.
अर्ध्या डोंगरावर ऊन आहे, अर्ध्या डोंगरावर सावली आहे. पायऱ्या चढल्या. आमचे मिस्टर आत्ताच दमलेत. <laughs> वरपर्यंत जायचंय. पायऱ्या जास्त आहेत आणि कच्च्या आहेत आणि अशा खड्या आहेत, त्यामुळं चढायला नको वाटते. ढग कसे चाललेत बघ. मोरजाई पठार. ढग खाली आले.
ढग आले.
हां, डोंगरावर ढग आलेत का नाही?
खाली धुका असणार.
हां.
ए, दाखव.
अरे मला काय वाटलं,
अगं नाही ग मम्मी.
इकडनं मागं जातोस काय? ढग खाली आले. वाव, कॅमेऱ्यात दिसत ना खरं, असं रिअल किती छान दिसते.
होय होय, वाय वाय.
पठारावर ढग खाली आल्यासारखं वाटतंय, एकदम धुकं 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 दिसतंय. आता तर एकदमच ढग खाली आले, झाड पण दिसून झाले. आता आम्ही चाललोय पठारावरनं रिटर्न आणि एकदम ढग खाली आल्यासारखं झालं, ढगात ना चाललोय असं वाटायला लागले. <laughs> स्वर्ग कसा असतो तसं वाटत. मस्त क्लायमेट पण पावसाळा आहे, पण पाऊस अजिबात आला नाही. श्लोकचं फोटोशूट करायचंय म्हणून श्लोकला बसवलंय झाडावर. <laughs> अरे वा, पोज. आता साईडला <laughs> आता तू खाली उभा राहा, तिथं खाली उभा राहा. इकडे छत्री, इकडे ती ठेव खाली, ठेव की सगळं खाली जाते आजोबा बरोबर.
देते. दादा ये लवकर. येतो काय?
ढग अंगावर यायलेत की रे. उभा राहा, उभा राहा. पूर्ण ढग दिसाले खाली, गवत पण दिसेना झाले आता.
हा.
त्या पठाराच्या पुढे मंदिर पण आहे, पण वेळ झालाय आम्हाला, आता 5:30 वाजले म्हणून आम्ही मंदिराकडे गेलो नाही, परत चाललोय.
ते मला
इथं बघायचं विशेष म्हणजे मोठं पठार आहे, भरपूर फुलं आहेत आणि धुकं, डोंगर आणि हिरवगार सगळा परिसर. पिवळी पिवळी रानफुलं, पिंक आहेत, लॅव्हेंडर आहेत. मी वरती येताना कड्यावरनं खाली डोंगर वगैरे दिसत होते, आता काहीच दिसेना झाले, पूर्ण ढग आलेत खाली, धुकं.
दुकान. चला अंदर व्हायचं आधी.
श्लोक येताना पळत पळत आलेला, असं आता जाताना पण पळत पळत जायचंय
हा, जाताना पळायला येत नाही.
नाही. <laughs> हे खाली पण काय दिसेना झालंय, सगळं ढग खाली आल्यासारखं झालंय, धुकं पसरले.
तुला खाती तर मला.
थांबू काय? थांब.
सुप्रिया, झाड दे बाळा त्यातलं काढून.
करू काय बंद?
कुठं आहे तिथं? जरा तेल घाला थोडंसं.
झाड थांब की. माझ्यात काढायला.